माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या पुढाकाराने शहापूरचे माजी आमदार पांडुरंग बरोरा यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. शहापूर तालुक्याच्या राजकीय वर्तुळात पन्नास वर्षापासून सक्रिय असलेले बरोरा कुटुंबियांच्या भाजपामधील प्रवेशामुळे शहापूर तालुक्यात भाजपाची संघटनात्मक स्थिती मजबूत झाली आहे. भाजपाच्या प्रदेश कार्यालयात झालेल्या कार्यक्रमात प्रदेश अध्यक्ष व राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, उच्च तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण, माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत श्री पांडुरंग बरोरा यांच्यासह शहापूर तालुक्यातील शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपाचा झेंडा हाती घेतला. शहापूर विधानसभा मतदारसंघाचे दोन हजार चौदामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार म्हणून पांडुरंग बरोरा यांनी प्रतिनिधित्व केले आहे होते. तर त्यांचे वडील स्वर्गीय महादू बरोरा यांनी एकोणीसशे ऐंशी नंतर चार वेळा शहापूर विधानसभा मतदारसंघातून विजय मिळवला होता. त्यामुळे शहापूरच्या राजकारणात बरोरा कुटुंबियांची राजकीय ताकद महत्त्वाची मानली जाते. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत श्री पांडुरंग बरोरा यांनी शिवसेनेतून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश केला होता. मात्र त्यांचा अवघ्या एक हजार सहाशे मतांनी पराभव झाला होता. भिवंडी लोकसभा मतदारसंघात भाजपाची संघटनात्मक ताकद वाढवण्यासाठी माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांनी पुढाकार घेतला आहे. त्यातून विविध पक्षातील कार्यकर्त्यांचे भाजपामध्ये प्रवेश होत आहेत. काही दिवसापूर्वी शहापूर तालुक्यातील महत्त्वाच्या वासिंद व बिरवाडी ग्रामपंचायतीच्या सरपंच, उपसरपंच यांनी ग्रामपंचायत सदस्य आणि शेकडो कार्यकर्त्यांसह भाजपामध्ये प्रवेश केला होता. आता माजी आमदार पांडुरंग बरोरा यांच्या प्रवेशाने आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत भाजपाची ताकद वाढणार आहे. माजी आमदार पांडुरंग बरोरा यांच्या समवेत ज्येष्ठ नेते शिवाजी देशमुख, आगरी क्रांती संघटनेचे अध्यक्ष शिवाजी अधिकारी, ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक इंद्रजित पडवळ, जिल्हा परिषदेचे माजी सभापती निखिल बरोरा, माजी सभापती दिलीप दि दीपाली झुगरे, राष्ट्रवादी जिल्हा सरचिटणीस महिला अजित पवार गट काजल घोलप, ज्येष्ठ नेते पुंडलिक शिर्के, भास्कर बरोरा, रघुनाथ विशे, सोमनाथ काबडी, जयराम वारगडे, विठ्ठल फरडे, किशोर खंबाळकर, मनीष निचिते, अशोक जाधव, प्रकाश देशमुख, पंकज दानके, संजय विशे, दिग धीरज झुगरे, राहुल भोईर, सागर विशे, पांडुरंग मोकाशी, प्रदीप चव्हाण, मनोज धानके, कुमार भोईर, राम पांढरे, निखिल घोलप, उंबरखांडचे सरपंच तुकाराम वड, तलवाड्याचे सरपंच अकुश अंकुश बरतड, सावरोलीचे सरपंच मधुकर निरगुडा, दहीगावचे सरपंच भास्कर आरे, नांदगावचे सरपंच जयवंत वाघ यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. यावेळी तालुका अध्यक्ष भास्कर जाधव यांच्यासह तालुक्यातील पदाधिकारी उपस्थित होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.